नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला परत आणावं या मागणीसाठी शिरोळ तालुक्यातील दत्तवाड ग्रामस्थांनी मूक मोर्चा काढला. गावातील प्रमुख मार्गावर फिरून ग्रामपंचायतीसमोर आल्यावर मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. त्यावेळी महादेवी हत्तीणीला कालबद्ध कार्यक्रमानुसार परत आणण्याची मागणी करण्यात आली. नांदणीमधील महास्वामी संस्थान मठातील माधुरी हत्तीणीला गुजरातमधून तातडीनं परत आणावं अशी मागणी करत शिरोळ तालुक्यातील दत्तवाड ग्रामस्थांच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. गावातील प्रमुख मार्गावरून फिरून हा मूक मोर्चा ग्रामपंचायत गांधी चौकात आला. तिथं निषेध सभा घेण्यात आली. यावेळी गुरुदत्त शुगर्सचे संचालक बबनराव चौगुले, सरपंच चंद्रकांत कांबळे, उपसरपंच रफिक मुल्ला यांनी मनोगत व्यक्त केली. अंबानी ग्रुपनं हत्तीणीला परत देण्याची तयारी दर्शवली असली तरी त्यासाठी कालबद्ध कार्यक्रम निश्चित करावा अशी मागणी करण्यात आली. निषेध सभा झाल्यानंतर ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण आणि तलाठी इक्बाल मुजावर यांना निवेदन देण्यात आलं. या मूकमोर्चात जैन समाजातील श्रावक आणि श्राविका, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.